नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विजयेंद्र विश्वनाथ पाटील. दिनांक 10 जानेवारी 2026, वार शनिवार रोजी संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय परिषदेचा कॉर्डिनेटर व समन्वयक या नात्याने मी आपल्याशी हा संवाद साधत आहे. आमच्या जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित गीताबाई दत्तात्रय महाजन कला, केसरीमल राजमल नवलखा वाणिज्य व मनोहर शेठ धारीवाल विज्ञान महाविद्यालय तसेच कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेला 100 वर्षांची ही परंपरा लाभलेली आहे आणि मग या संस्थेमध्ये आज या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. हे आम्ही आमचं सौभाग्य या ठिकाणी समजतो. मित्रांनो, या परिषदेची पूर्वतयारी म्हणून मी आपल्याशी हा संवाद साधत आहे. या परिषदेमध्ये उद्घाटन सत्र, बीजभाषकांचे सत्र, तसेच तज्ज्ञ मार्गदर्शकांचे सत्र व संशोधन लेख यांचं वाचन सत्र यांचा समावेश असणार आहे. या सत्रांमध्ये आपल्याला या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शकांचे तसेच तज्ज्ञ संशोधकांचे मार्गदर्शन मिळणार आहे. तसेच या तीनही सत्रांमधून आपल्यामध्ये विचारांची जी देवाणघेवाण होणार आहे, यातूनच आपण या शिक्षणासारख्या या क्षेत्रामध्ये काहीतरी नवीन बदल घडवायच्या या हेतूने आपण या सदर परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून या परिषदेमध्ये आम्हाला आपला आजपर्यंत आजवर आम्हाला चांगला प्रतिसाद, उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि म्हणून या परिषदेमध्ये आपण सहभागी व्हावं, तसंच आपण उपस्थित राहावं, हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार. जामनेर महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र खडायते आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आमच्या महाविद्यालयात दिनांक 10 जानेवारी रोजी राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेला आपण दिलेला भरघोस प्रतिसाद बघून माझं मन खरोखरच भारावून गेलेलं आहे. आपण सर्वांनी या कॉन्फरन्सकरता या. आपले स्वागत करण्यासाठी आम्ही अति उत्सुक आहोत. या कॉन्फरन्समध्ये विविध की ॲड्रेसेस आणि रिसोर्स पर्सन्स यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्या संशोधनाला विविध पैलू पडतील, आपल्यासाठी नवीन संशोधनाचे दालनं उघडले जातील याची मला खात्री आहे. तसेच टीचर आणि स्टुडंट या दोघांच्या संबंधांवर किंवा क्वालिटी एज्युकेशनवर त्याचा खूप चांगला परिणाम होईल याचीसुद्धा मला खात्री आहे. तसेच विकसित भारत 2047 यासाठीचे अभियान डोळ्यासमोर ठेवून ग्रामीण निमशहरी भागातील गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ही राष्ट्रीय परिषद उपयुक्त ठरेल असा मला विश्वास वाटतो. सदर राष्ट्रीय परिषदेसाठी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने आम्हाला PMOSA अंतर्गत आर्थिक पाठबळ दिलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे भरपूर आभारी आहोत. तसेच आमच्या जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे माननीय अध्यक्ष श्रीयुत जितेंद्रभाऊ पाटील व माननीय सेक्रेटरी श्रीयुत जितेंद्रभाऊ रमेश पाटील यांनी आम्हाला या कॉन्फरन्सकरता परवानगी दिली व तसेच वेळोवेळी मार्गदर्शन केले, याबद्दल त्यांचेही मी खूप आभार मानतो. तसेच मॅनेजमेंट काउन्सिल सदस्य श्री नितीन भाऊ जालटे व श्रीयुत सिनेट मेंबर श्रीयुत दीपक बंडू पाटील हे आमचे माजी विद्यार्थी तर आहेच, परंतु आमचा आवाज विद्यापीठामध्ये बुलंद करतात आणि त्यांनी ही कॉन्फरन्स आम्हाला विद्यापीठाकडून मिळवून दिली, आम्हाला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आपण या, आपल्या स्वागतासाठी आम्ही हजर आहोत. आम्ही सर्व कॉन्फरन्स फार चांगल्या पद्धतीनं तुमच्यासमोर पेश करू किंवा उपलब्ध करून देऊ यांची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.